पुढची बातमी, मीरा रोडचा मोर्चा मनसेच्या नेतृत्वात निघाला. त्या मोर्चामध्ये मराठीची एकजूट बघायला मिळाली. तसंच अनेक मनसे नेत्यांना स्थानबद्धही करण्यात आलं होतं. या मोर्चा दरम्यान मनसे पदाधिकाऱ्यांची धरपकड सुद्धा झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray मीरा रोडला जाणार आहेत. अठरा जुलैला मराठी मोर्चा आणि घडलेल्या प्रकारानंतर Raj Thackeray मीरा रोडला जाणार आहेत. दरम्यान रॅली तसंच सभा होऊ शकते का या संदर्भात चाचपणी सुरू आहे. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याशी बोलूया. अजित, मीरा रोडला ज्यावेळेला भव्य दिव्य असा मोर्चा निघाला, आपण स्वतः तिथे उपस्थित होतात. आता Raj Thackeray अठरा जुलैला तिथे जाणार आहेत असं कळतंय, काय सांगा?
सुवर्णा, दोन दिवसापूर्वी जे मीरा रोडला घडलं, सुरुवातीला व्यापाऱ्यांनी एक मोर्चा काढला, त्यानंतर मनसे आणि मराठी एकीकरण समिती यांनी एक मोर्चाचं आयोजन केलं होतं. पण त्या मोर्चाच्या सुरुवातीलाच नेत्यांना नोटीस देणं, त्यांना उचलणं, त्यांना ताब्यात ठेवणं, त्यांना नजरबंद ठेवणं, त्याच पद्धतीनं जे मोर्चा ठिकाणी लोक आले होते त्यांना त्यांच्यावर कारवाई करणं आणि त्यानंतर जो प्रकार घडला हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. आणि त्यातूनच नंतर आपण जर पाहिलं तर सर-, सरकारने ही गोष्ट अत्यंत गंभीरतेने घेतली होती की मनसेला मोर्चा काढण्याकरता परवानगी का दिली नाही. यावरून मीरा भाईंदर वसई विरारचे जे पोलीस आयुक्त होते मधुकर पांडे यांची देखील बदली करण्यात आली. आणि हे सर्व प्रकरण आता ताजं असताना जो प्रकार मीरा रोडमध्ये घडला, जी मारहाण त्या व्यापाऱ्याला झाली आणि त्यानंतर ज्या पद्धतीने वातावरण पेटलं, या सगळ्याचा आढावा घेण्याकरता एक प्रकारे Raj Thackeray त्या ठिकाणी जाणार आहेत की तिकडे जाऊन जे म्हटलं जात आहे वारंवार की बारा ते पंधरा टक्केच फक्त मराठी माणूस आहे, बाकी सगळे हिंदी भाषिक आहेत, त्यामुळे मराठी माणसाचा मीरा रोडमध्ये चालत नाही, हे जे वारंवार अनेक राजकीय लोकांकडून वक्तव्य केली गेली होती त्याचा समाचार घेण्याकरता Raj Thackeray जे आहेत ते मीरा रोडला जाणार आहेत. त्या ठिकाणी त्यांची रॅली असेल का सभा असेल त्याबाबत मनसेकडून चाचपणी केली जाते आणि ते निश्चित झाल्यावरती त्यानुसार त्यांचं शेड्यूल जे आहे ते येईल. पण अठरा जुलैला Raj Thackeray हे मीरा रोडमध्ये जाणार आहेत आणि यामुळे मीरा रोडचं जे प्रकरण होतं मराठी आणि मराठी बोलणं किंवा मराठी मोर्चाचा जो विषय होता तो पुन्हा एकदा तेवत राहील. आणि Raj Thackeray जाऊन तिथे नेमकं काय बोलतील आणि काय सांगतील, कशा रीतीनं मनसैनिकांना पुढचे जे आदेश आहेत किंवा निर्देश दिले जातील हे देखील त्यावेळी स्पष्ट होईल.
नक्की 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 अजित, धन्यवाद आपण माहिती दिली त्याबद्दल. परवानगीशिवाय कोणत्याही माध्यमांशी बोलू नका असे आदेशच परवा Raj Thackeray यांनी मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिले. ट्विट करून Raj Thackeray यांनी हे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. तसंच स्वतःच्या प्रतिक्रियांचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकायचे हे पण अजिबात करायचं नाही आणि माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी ज्या प्रवक्त्यांना दिली गेलेली आहे त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय, माझी परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाही आणि सोशल मीडियावर व्यक्त व्हायचं नाही असं Raj Thackeray यांनी स्पष्ट केलेलं आहे.
मनसैनिकांकरता फरमानच निघालेला आहे. Raj Thackeray यांनी एक्सवर पोस्ट केली आणि अजिबात माध्यमांशी बोलायचं नाही, मी सांगितल्याशिवाय प्रवक्त्यांनी सुद्धा कुठल्याही विषयावर भाष्य करायचं नाही असं स्पष्ट केलेलं आहे Raj Thackeray. भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी केलेल्या वादग्रस्त विधानामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. त्यांच्या वक्तव्यानंतर अजूनही निशिकांत दुबेंचा सुरू सूर काही बदललेला नाही. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंमध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी बिहारमध्ये येऊनच दाखवावं, उचलून उचलून आपटू अशा पद्धतीची भाषा निशिकांत दुबे यांनी वापरली होती. त्यानंतर पुन्हा एकदा निशिकांत दुबे त्यांच्या वक्तव्यावर ठाम असल्याचं त्यांनी सांगितलंय. राज आणि उद्धव ठाकरेंना वाटतं की घाबरवून धमक्या देऊन वातावरण निर्मिती करायची, पण ज्यावेळी तुम्ही इतर राज्यात जाल तेव्हा तुम्हालाही लोक आपटून आपटून मारतील, हे मी पूर्वी बोललो आजही म्हणतोय असं खासदार निशिकांत दुबे म्हणाले. त्यामुळे निशिकांत दुबे यांच्या विधानावर ठाम असून त्यांच्या या विधानानंतर आता पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
आप ठाकरे परिवार, Raj Thackeray और उद्धव ठाकरे को यदि लगता है कि डरा के धमका के राजस्थानी को, मध्य प्रदेश के लोगों को, उड़ीसा के लोगों के, बंगाल के लोगों को, पहले तमिलनाडु के खिलाफ आपको पता है कि माहौल बनाया, गुजरात के लोगों के खिलाफ माहौल बनाया, यदि ये माहौल बनाकर यदि आप राजनीति करना चाहोगे तो राजनीति नहीं होगी। और जब आप इन राज्यों में जाओगे, चाहे आप तमिलनाडु में जाओगे, चाहे आप केरल में जाओगे, चाहे आप कर्नाटक में जाओगे, तो वो सब भी जो है आपको पटक पटक के मारेंगे। मैंने ये बात कही और मैं अपनी बात फिर से दोहरा रहा हूँ। मराठी भाषा जो है, जैसे मराठी भाषा का सम्मान है, मराठी का सम्मान है, कन्नड़ का सम्मान है, तमिलियन का सम्मान है, तेलुगु का सम्मान है, उसी तरह से जैसे उनकी वो रीजनल लैंग्वेज है, जैसे उनको अपनी भाषा के प्रति प्यार है, उसी तरह से बिहार के लोग होंगे, उत्तर प्रदेश के लोग होंगे, झारखंड के लोग होंगे, मध्य प्रदेश के लोग होंगे, राजस्थान के लोग होंगे, उनकी भी अपनी भाषा है, उनकी हिंदी भाषा है। तो किसी भाषा के आधार पर यदि ये लुम्पेन एलिमेंट ठाकरे परिवार जो है यदि मारपीट करता है तो हमारे बर्दाश्त के बाहर है। महाराष्ट्र का इस देश के इकोनॉमी में बड़ा योगदान है, उससे कोई डिनाई नहीं करता। हमारी बातों को जो है गलत ढंग से लोगों ने समझा, लेकिन हम ये कह रहे हैं कि मुंबई जो है या महाराष्ट्र जो टैक्स पे करता है, उस टैक्स पेयर के मनी में हमारा भी योगदान है। इसका ठाकरे परिवार से लेना देना नहीं है, इसका मराठा से लेना देना नहीं है। इसका ये है, जैसे कौन टैक्स पे करता है, State Bank of India tax pay करती है क्योंकि उसका हेडक्वार्टर वहाँ है। तो स्टेट बैंक ऑफ इंडिया में जहाँ मैं सिक्किम में खड़ा हूँ तो सिक्किम के लोग भी तो स्टेट बैंक ऑफ इंडिया में पैसा देते हैं, इनका पैसा भी तो वहाँ जमा है ना, लेकिन उसका टैक्स का पैसा यदि मिलता है तो वो महाराष्ट्र के खाते में जाता है। एल I C है, इतनी बड़ी इंश्योरेंस एजेंसी है, उसका हेडक्वार्टर कहाँ है?
आप जो है गरीबों को मारपीट करते हो. वहां जो है माहिम में जो है सारे मुसलमान हैं, हिम्मत है तो तुम वहां चले जाओ. स्टेट बैंक ऑफ इंडिया का चेयरमैन मराठी नहीं बोलता है, वो तो आंध्र का है, तेलुगु बोलता है बेचारा, आप उसको जरा मारपीट करके देखो. एल I C का जो चेयरमैन है वो नॉर्थ ईस्ट का है, भानु, जरा उसको जरा मारपीट करके देखो. मेरा ये कहना है कि जो गरीब आदमी है, जो कमाने खाने गया है और जिसका कि महाराष्ट्र के इकोनॉमी में योगदान है, जितने बड़े इंडस्ट्री है, यदि टाटा हुआ तो टाटा बिहार में ही सबसे पहले इंडस्ट्री लगाया, यही तो मैंने कहा. इसमें कौन सी बड़ी बात कही?
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल अचानक दिल्ली दौरा केला आणि वरिष्ठ सूत्रांकडून ही माहिती मिळाली की ते दिल्लीला गेले. काल रात्री अचानक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला गेले असं कळतंय. एकनाथ शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची स्वतंत्रपणे भेट घेतली असंही सूत्रांकडून कळतंय. दरम्यान या दोन्ही बैठकांमध्ये कोणत्या विषयांवर चर्चा झाली हे मात्र गुलदस्त्यात आहे.
माननीय एकनाथ शिंदे साहेब काल दिल्लीमध्ये होते हे तुमच्याकडनं मला आता कळलेलं आहे. त्याच्यामुळं दिल्लीमध्ये त्यांनी कोणाची भेट घेतली, काय घेतली, कारण मी पूर्ण दिवस सभागृहामध्ये होतो. शेवटी दिल्लीला नेत्यांची भेट घेणं, मुंबईच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून आणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असेल आहे आणि त्याच भावनेतनं माननीय एकनाथ शिंदे साहेब जर दिल्लीमध्ये गेले असतील तर त्याच भावनेने गेले असतील.
असा त्यांनी प्रतिप्रश्न केला. मला श्रीकांत शिंदेंना नोटीस मिळाली का नाही याबद्दलचं कोणतीही माहिती माझ्याकडे नव्हती, परंतु हे वाक्य माझ्या तोंडी घातण्यात येत आहे की श्रीकांत शिंदेंना नोटीस मिळाली असं संजय शिरसाट बोलले, तर कृपया हा गैरसमज पसरू नये म्हणून यासाठी हा खुलासा केला. आज सवेरे आपके चैनल के माध्यम से मुझे इनकम टैक्स की नोटिस दी गई. ये बातें आपके चैनल में चल रही थी. निश्चित तौर से मुझे इनकम टैक्स की नोटिस मिली है, नौ तारीख उसमें दी गई थी. हमने उनसे कुछ टाइम मांगा. दो हज़ार चौबीस में जो विधानसभा का हमने जो दिया है उसके अंदर जो हमने प्रॉपर्टी दर्ज की है वो उसमें थोड़ा उनको लगता है कि ये इसके बारे में हमको खुलासा चाहिए, इसलिए हमने टाइम मांगा है, हम उसका खुलासा देंगे. लेकिन किसी पत्रकार ने श्रीकांत शिंदे जी को भी नोटिस मिली, आपके ऊपर राजकीय दबाव है क्या, ऐसा जब पूछा गया तो मुझे मुझे पता नहीं है उनको. मेरे तरफ से ऐसा कहा जा रहा है, चैनल के माध्यम से ऐसा कहा जा रहा है कि मैंने ऐसा बताया कि श्रीकांत शिंदे साहब को भी नोटिस मिली, इसके बारे में मुझे कोई जानकारी भी नहीं है और ना उनके वो नोटिस मिली या नहीं मिली उसके बारे में मैं कुछ बता भी नहीं सकता. इसलिए इनकम टैक्स ने दिए नोटिस को हम मैं मेरे तरफ से जो भी जवाब है वो कुछ दिनों में देने वाला हूँ.
टारगेट किया जा रहा है आपको सर?
आपण ही बातमी बघतोय. शिरसाट न्यूज एटीन लोकमतशी सविस्तर बोलले. नोटीशीमुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. नोटीशी मागे काही राजकारण असेल मला त्याच्याबद्दल काय माहीत नाही, पण आयकर विभागाने जी नोटीस पाठवलेली आहे आयकर विभागाला मी पूर्ण सहकार्य करणार आहे. मी कुठलाही अनुचित गैरप्रकार अनुचित प्रकार केलेला नाही, कुठलाही झोलझाल केलेला नाही, त्यामुळे मला घाबरायचं कारण नाही असं शिरसाट म्हणाले. शिरसाट यांच्याशी आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी एक्सक्लुझिव्ह संवाद साधला तेव्हा त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान चंद्रकांत खैरे यांनी संजय शिरसाट यांच्या संदर्भात काय वक्तव्य केलं ते बघूया. दोघेही छत्रपती संभाजीनगरचेच.
त्या विट्स हॉटेलचं प्रकरण सन्माननीय विरोधी पक्षाचे अंबादास दानवे यांनी उघडून काढलं ते सगळं, परंतु यांनी कशाला जास्त गाजावाजा करायचा आणि सगळं खोटं आहे, सगळं त्या ठिकाणी खोटे कागदपत्र, खोटे का सगळं हे आणलं आहे आणि म्हणून ते योग्य नाही आहे. खरं म्हणजे त्यांनी आपलं पद मिळालं समाज कल्याणचं, समाजाचं कल्याण करावं.
संजय संजय शिरसाट यांना नोटीस आलेली आहे आयकर विभागाची, कसं पाहताय याकडे?
नाही, आता म्हणून म्हणतो ना, I I टीची नोटीस तर येणारच होती.
हां.
आम्ही सांगितलं तुम्हाला I टीची नोटीस येणार आता पुढे, कारण शेवटी काय ते त्यांनी त्यांनी फक्त जे खातं आहे समाज कल्याण, तर समाजाचं कल्याण करावं, बाकी स्वतःचं करू नये.
हां. हं.